nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
रक्षाबंधनाची ओवाळणी भेट भाऊ माझ्या बँक खात्यात जमा झाली. मुख्यमंत्री भाऊ प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रत्यक्ष राखी बांधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं स्वागत केलंय. महाराष्ट्रातील महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्दिष्टाने महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी युतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते. रक्षाबंधनाच्या सणापूर्वीच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री भावाप्रती आदर व्यक्त करत एकनाथराव शिंदे यांच्या प्रतिमेला राखी बांधून ओवाळणी करून कृतज्ञता व्यक्त केली. मेहकर येथे झालेल्या कृतज्ञता सोहळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. यावेळी महिलांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनाही राखी बांधून सरकारप्रती आभार व्यक्त केले. या कृतज्ञता सोहळ्याला सोनताई वायाळ, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख माया मस्के, वैशालीताई सावजी, अक्काताई गायकवाड यांच्यासह बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.